नमस्कार मित्रांनो, आपण यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल अगदी आपलं मनापासून स्वागत. बघा, आपण अशा कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत की जे की कंपनी एक छोटी कंपनी आहे पण ग्रोविंग कंपनी आहे, बरोबर आहे. तर कुठेतरी आता ही कंपनी आपल्याला स्टार्ट होताना दिसते, ही कुठेतरी कंपनी आपल्याला चांगलं काम करताना दिसते. एक फेविकॉल पेंटमध्ये कंपनी काम करताना दिसते. बघा, एच पी ॲडेसिव्ह लिमिटेड या कंपनीचं असं नाव आहे. आपण या स्टॉकची लेटेस्ट प्राईस बघितली तर एकशे तीन रुपये आपल्याला इतकी दिसते, बरोबर आहे. एका महिन्यामध्ये कंपनी आपल्याला पाच पर्सेंटपर्यंत चालताना दिसते. कुठेतरी आता ही कंपनी बरेच दिवस चालली नाही, पण आता कुठेतरी कंपनी चांगला परफॉर्मन्स करताना आपल्या नजरेसमोर दिसते. मागील सहा महिन्याचा जर रिटर्न जर बघितला तर आपल्याला एक पंधरा पर्सेंटपर्यंत कंपनी मायनस जाताना दिसते. पण मॅक्सचा विचार केला तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली डिसेंबर एकवीस, म्हणजे एकवीस सोडून द्या, बावीस पूर्ण आणि तेवीस आणि चोवीस, म्हणजे कंपनीला दोन अडीच वर्ष झालेले आहेत. कंपनीला दोन अडीच वर्षामध्ये आपल्याला सत्तावीस पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेत. फारसे जास्त काही नाही, पण बऱ्याच दिवसापासून कंपनी आपल्याला सुरुवातीला निगेटिव्ह जाताना दिसत होती, पण आता कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, इथून जरी बघितले तर बॉटमपासून जरी बघितलं आपण तर कंपनीनं एक वेळेस अशी होती की सत्तर ऐंशी पर्सेंटपर्यंत कंपनी एकाच वर्षामध्ये रिटर्न मिळवून दिले आहेत आणि एक चांगल्या पद्धतीने कंपनी आणि आता एक रेंजमध्ये कंपनी आलेली दिसते, आपल्याला स्टॉक आलेला दिसतो. तर इथून पुढं पण ही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करेल, आपण अशी या कंपनीकडून अपेक्षा ठेवू शकतो. बघा, या कंपनीचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात, त्याच्यानंतर आपण लक्षात आणू शकतो की कंपनी खरोखर कशा पद्धतीची आहे. तर या कंपनीच्या फंडामेंटलवर जर चेक केलं तर आपण फक्त बघू शकतो मार्केट कॅप कंपनीचा किती, तर फक्त नऊशे अठ्ठेचाळीस करोड इतकं कंपनीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी खूप छोटी आहे. बघा, जेवढी कंपनी छोटी तेवढंच मग आपल्याला रिवॉर्ड पण मिळण्याची तेवढी शक्यता असते, पण रिस्क पण तेवढीच असते, बरोबर आहे. तर कंपनी खूप छोटी आहे. बघा, स्टॉकचं पी जर बघितलं आपण तर छेचाळीसचा स्टॉकचा पी दिसतो, अठरा आर ओ सी अठरा पर्सेंट आणि आर ओ ई बघितला तर बारा पर्सेंटपर्यंत दिसते. कंपनीचं नेट प्रॉफिट आणि सेलवर जर नजर टाकली तर बघू शकतो सेलमध्ये कशा पद्धतीची ग्रोथ दिसते. पंच्याऐंशी करोड, एकशे अठरा करोड, एकशे पासष्ट करोड, दोनशे तेहतीस करोड आणि दोनशे छत्तीस करोड इतकं कंपनीच्या सेलमध्ये आपल्याला ग्रोथ दिसते. नेट प्रॉफिटवर नजर टाकली तर सुरुवातीला पाच करोडनं कंपनी मायनस जाताना दिसत होती, तिच्या पण नंतर दहा करोड प्लस सहा, अकरा आणि एकवीस, म्हणजे कंपनी आता दोन तीन वर्षापासून मागील चांगला मोठ्या प्रमाणात कंपनी नेटमध्ये ग्रोथ करताना आपल्याला दिसून येते. कंपनीच्या बॅलन्स शीटवर नजर टाकली, कंपनीवर कर्ज वगैरे तर बघू शकतो आपण कर्ज फक्त किती आहे तर तीन करोड इतकं कर्ज आहे. सुरुवातीला बघू शकतो आपण किती होतं, सुरुवातीला जास्त होतं त्रेचाळीस करोड, मग नंतर एकोणीस केलं, नंतर नऊ केलं आणि आता तीन, आणि त्या एक दोन क्वार्टरमध्ये कंपनी कर्जमुक्तही होण्याच्या शक्यतेवर दिसते आपल्याला. कर्जमुक्त पण कंपनी होऊ शकते, कारण की कंपनीनं कर्ज खूप कमी प्रमाणात केलेलं आपल्याला दिसते आणि कंपनी रिझर्व आपला वाढवताना दिसते, म्हणजे हा एक आपल्यासाठी चांगला पॉईंट आहे. बघा, सुरुवातीला एकशे एकोणीस करोड रिझर्व होता, त्यानंतर एकशे तीस झाला आणि आता एकशे एकावन्न. जितका रिझर्व जास्त वाढेल तितका आपल्यासाठी चांगला असू शकतो, तितका कंपनीसाठी चांगला असू शकतो आणि जितका कंपनी कर्ज कमी कमी करत जाईल तितकं कंपनीसाठी चांगलं, आपल्यासाठीही सुद्धा तितकंच चांगलं. बघा, इन्व्हेस्टमेंट जर कशा पद्धतीचे, इन्व्हेस्टर लोक कशा पद्धतीचे, प्रमोटरकडे या कंपनीच्या मालकाकडे जवळपास एकाहत्तर पॉईंट पस्तीस पर्सेंट इतकी प्रमोटरची होल्डिंग दिसते. Foreign investor zero point zero eight percent इतके आहेत. Domestic investor zero sorry three point बहात्तर पर्सेंट इतके दिसतात आपल्याला, तीन पॉईंट बहात्तर पर्सेंट इतके दिसतात. पब्लिककडे जर बघितलं तर फक्त आपल्याला चोवीस पॉईंट शहाऐंशी म्हणजे चोवीस पंचवीस पर्सेंट फक्त पब्लिककडे, बाकी पंच्याहत्तर पर्सेंट ही इन्व्हेस्टर लोकांकडे या कंपनीची माल आहे. बघा, इतकी छोटी कंपनी, एक हजार मार्केट कॅप करोडसुद्धा नाही, तरीही इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची आहे. डोमेस्टिक इन्व्हेस्टरनं कंपनीमध्ये चांगली इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. बघा, सुरुवातीला डोमेस्टिक इन्व्हेस्टर फार कमी होते, ना के बराबर होते. त्यानंतर दोन करोड, तीन करोड आणि तीन करोड सॉरी त्यानंतर तीन पर्सेंट बहात्तर तीन पॉईंट बहात्तर पर्सेंट इतकी वाढवली. सुरुवातीला बघितलं दोन पॉईंट नऊ होती, नंतर तीन पॉईंट बहात्तर झाली, आता तीन पॉईंट बहात्तरपर्यंत आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टर. बघा, इतकी छोटी कंपनी असूनसुद्धा इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीची या कंपनीमध्ये आपल्याला केलेली दिसते. म्हणजेच नक्कीच कंपनीमध्ये आपल्याला काहीतरी आणखीन झेप देण्यास दिसू शकते. तर आता ही एक दोन अडीच वर्ष झाले कंपनीला आणि कुठेतरी कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करायली, एक लेवल हा चांगल्या पद्धतीची आहे आणि खालच्या लेवलला कंपनी आजही मिळते. तर कंपनीवर थोडीशी नजर असणं गरजेचं आहे. या कंपनीवर आपण विश्वास ठेवू शकतो आणि या कंपनी जर आपलं पॅरामीटर सर्व गोष्टी लक्षात जर आल्या असतील तर या कंपनीमध्ये पण आपण इन्व्हेस्टमेंट थोडीशी करू शकतो. नेक्स्ट कंपनी बघा, प्रोडन कॉर्पोरेट ॲडवायझरी सर्व्हिसेस लिमिटेड. एक बावीसशे नव्याण्णव रुपये या स्टॉकची आपल्याला प्राईस दिसते. एका महिन्यामध्ये रिटर्न जर बघितला तर वीस पर्सेंटपर्यंत तेजीमध्ये दिसतो. सहा महिन्यामध्ये बघितलं तर आपल्याला सहासष्ट पर्सेंटपर्यंत दिसते. मॅक्सचा विचार केला तर कंपनीनं आपल्याला बावीस मे दोन हजार बावीसला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आहे आणि बावीसपासून जर बघितलं तर दोन वर्षामध्ये कंपनीनं आपल्याला तीनशे पर्सेंटपर्यंत रिटर्न दिलेला आहे. आणि एक चांगल्या पद्धतीची कंपनी, ग्रोविंग कंपनी एक आहे. सध्या जर बघितलं तर एकदम वरच्या लेवलला दिसते, पण आपण इथं पण इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण की कंपनी कधीतरी इथं पण एक ऑल टाईम हायवर होती, इथं पण ऑल टाईम हायवर होती, इथं पण ऑल टाईम हायवर आहे, आज पण ऑल टाईम हायवर आहे आणि अजून पण सुद्धा ही कंपनी ऑल टाईम हायवर असू शकते. कुठलीही चांगली कंपनी जर असेल तर आपल्या प्रॉ आणि कंपनीचं कुठलंही चांगलं जर प्रॉफिटमध्ये जर ग्रोथ असेल तर कुठलीही कंपनी प्रॉफिटलाच फॉलो करते. प्रॉफिट जर चांगल्या पद्धतीने जनरेट होत असेल तर चार्टवरही जाणंही जाणे, तो खाली येण्याचा उद्देश नसतो, बरोबर आहे. तर त्यासाठी जर प्रॉफिट करत असेल कंपनी, चांगलं जनरेट करत असेल तर आणखीनसुद्धा कंपनी चांगला परफॉर्मन्स करू शकते. एक आत्तापर्यंत आपल्याला फक्त बघितलं नवीन कंपनी आणि फक्त तीनशे पर्सेंट आपल्याला ची ग्रोथ दिसते, म्हणजे आणखीन या कंपनीला खूप मोठं होणं आहे. आणि बघा चार्टकडे बघितलं तर खूप सुंदर असं चार्ट आहे. या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी कितीतरी वेळ डिस्कस केलेलं आहे, पण नवीन नवीन लोक या चॅनलवर व्हिजिट करतात तर त्यांच्यासाठी पण सुद्धा सांगणं गरजेचं वाटतं. त्याच्यासाठी आपण या कंपनीचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात, कारण की आपण या कंपनीबद्दल ऑलरेडी बरेच वेळ डिस्कस केलेलंच आहे. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, एक ग्रोईंग कंपनी आपल्याला दिसून येते. फक्त नऊ हजार करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे स्मॉल कॅप कंपनी म्हटलं तरी हे चालते. पी बघितला तर अडुसष्ट दिसतो. आर ओ सी बघितलं आणि आर ओ बघितलं, मी त्या दिवशी या कंपनीबद्दल आपण डिस्कस केलेलं आहे की बघितलं तर त्रेचाळीस पर्सेंट आर ओ सी आहे आणि आर ओ बघितलं तेहतीस पर्सेंट. खूप चांगला पद्धतीचा स्टॉक आहे, ग्रोईंग स्टॉक आहे आणि कंपनी पण खूप चांगल्या पद्धतीचे बघू शकतो. कंपनीच्या सेलवर जर नजर टाकली तर आपण बघू शकतो कशा पद्धतीनं कंपनी नंबर आपले फास्टमध्ये इन्क्रीज करताना दिसते. दोनशे पंचवीसहून दोनशे छत्तीसवर दोनशे पंच्याण्णव, चारशे अठ्ठावन्न, सहाशे सतरा, आठशे पाच करोड इतका कंपनीनं आपल्याला सेलमध्ये ग्रोथ दिसते. कधीपासून? मार्च दोन हजार एकोणीसला दोनशे पंचवीस होता आणि चोवीसला आठशे वर गेलेला आहे कंपनी. म्हणजे किती मोठा जंप कंपनी घेताना दिसते. कशामध्ये? तर सेलमध्ये. नेट प्रॉफिटमध्ये पण चांगल्या पद्धतीने ग्रोथ घेताना दिसते कंपनी. एकवीस करोड, अठ्ठावीस करोड, पंचेचाळीस करोड, ऐंशी करोड आणि एकशे सतरा करोड आणि एकशे एकोणचाळीस करोड ती मोठ्या प्रमाणात कंपनी नेट प्रॉफिटमध्ये आणि सेलमध्ये आपल्याला ग्रोईंग करताना दिसते. बघा, बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर बॅलन्स शीट बघू शकतो, कंपनी हळूहळू आपला कर्ज कमी करताना दिसते. बघा, सुरुवातीला बघितलं तर आपल्याला तीस करोड होता, आता वीस करोडपर्यंत कर्ज कंपनीवर आहे. आणि रिझर्व्ह बघितला तर आपल्याला रिझर्व्ह चारशे एकसष्ट करोड इतका आपल्याला रिझर्व्हसुद्धा या कंपनीवर दिसतो. म्हणजे रिझर्व्ह चांगल्या पद्धतीचा आपल्याला चांगल्या प्रमाणात दिसतो. सर्वात बेस्ट बघितलं तर स्मॉल कॅप कंपनी, पण इन्व्हेस्टर इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर खूप चांगला पद्धत. प्रमोटरची होल्डिंग पन्नास टक्केपेक्षाही जास्त आहे, अठ्ठावन्न पर्सेंटपर्यंत प्रमोटरची होल्डिंग आहे. बारा पॉईंट एक्क्याण्णव पर्सेंट फॉरेन इन्व्हेस्टर म्हणजे जवळपास तेरा पर्सेंटपर्यंत आणि बावीस पॉईंट अठ्ठावीस पर्सेंट म्हणजे बावीस पर्सेंट डोमेस्टिक इन्व्हेस्टर. पब्लिककडे जर बघितलं तर फक्त ओनली सहा पर्सेंट. इथंच मोठा प्रॉब्लेम असतो. तुमच्या आमच्यासारखे काय इन्व्हेस्टर, छोटे मोठे इन्व्हेस्टर काय करतात, छोटाले इन्व्हेस्टर काय करतात, इथंच आपले पैसे कमी करतो. आपण विचार करू शकतो, इतकी जर या इन्व्हेस्टमेंट या इन्व्हेस्टर लोकांनी जर इन्व्हेस्टमेंट करून ठेवली तर नक्कीच हा स्टॉक काहीतरी मोठ्या प्रमाणात आपल्याला झेप घेताना दिसू शकतो फ्युचरमध्ये. तर हे पण आपल्याला लक्षात येणं गरजेचं. फक्त सहा पर्सेंट पब्लिककडे मित्रांनो खूप संधी अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, जास्त बघण्याची काहीच गरज नाही. इथं बघू शकतो या लोकांनी करोडो अब्ज रुपये आपल्याला कंपनीमध्ये ॲड केलेले दिसतात आणि आपण एक दहा पाच हजार रुपयाला लावण्यासाठी सुद्धा आपण भीतो. बघा, विचार केला तर चौऱ्याण्णव पर्सेंट ही इन्व्हेस्टमेंट ही प्रमोटरच्या होल्डिंग क प्रमोटर होल्डिंग आणि फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर यांच्याकडे, म्हणजे खूप सारखा खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक परफॉर्मन्स करताना दिसतो. स्टॉकची रेंज पण खूप चांगल्या पद्धतीने आणि जंप खूप चांगल्या पद्धतीने कंपनी घेऊ शकते. नेट प्रॉफिटमध्ये, सेलमध्ये भयानक ग्रोथ दिसते. इन्व्हेस्टर चांगल्या पद्धतीचे इन्व्हेस्टमेंट, चौऱ्याण्णव पर्सेंट इन्व्हेस्टर लोकांनी इन्व्हेस्टमेंट केले, सहाच पर्सेंट फक्त पब्लिककडे. तुमच्या आमच्याकडे फक्त सहाच पर्सेंट आहोत आपण, सहा पर्सेंटमध्ये येतो फक्त. तर आपणालाही या कंपनीमध्ये होल्डिंग वाढवणं आपली थोडीशी गरजेची आहे. जर कुणाकडे असेल तर खूप चांगला पद्धती. प्रोडक्ट कॉर्पोरेट ॲडवायझरी सर्व्हिसेस नाव बघू शकतो आपण स्टॉकचं.
जर कोणाकडे असेल तर खूप चांगल्या पद्धतीची हे आपण सुरुवातीलाच बघितलेलं, आपण सुरुवातीला खालच्या लेवललाच बाय केलेलं आहे. बघा, तेव्हापासून आपल्याला चांगल्या पद्धतीचा परफॉर्मन्स करतो. पण जेव्हा जेवढे कोणी नवीन लोक या स्टॉकमध्ये, जेव्हा नवीन लोक चॅनलला व्हिजिट करत असतील तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा हे सांगतो मी की खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे आणि परफॉर्मन्स पण खूप चांगल्या पद्धतीचा करतो आणि फ्युचरमध्ये पण खूप चांगली कंपनी ग्रो करू शकते. खूप या कंपनीचा आपल्याला नेट प्रॉफिट सेलमध्ये ग्रोथ दिसते, कर्ज पण कमी प्रमाणात दिसते, रिझर्व चांगल्या पद्धतीचा आहे. आणि सर्वात बेस्ट पॉईंट जर बघितला तर इन्व्हेस्टमेंट खूप चांगल्या पद्धतीची याच्यामध्ये फक्त पब्लिककडे सहा पर्सेंट आहे, चौऱ्याण्णव पर्सेंट हे प्रमोटर होल्डिंग आहे, डोमेस्टिक इन्व्हेस्टर, फॉरेन इन्व्हेस्टर यांनी केलेली आहे. नक्कीच काहीतरी या कंपनीमध्ये आणखीन मोठं होण्याची शक्यता आहे आणि या कंपनीला आणखीन खूप मोठं होणे, फक्त तीनशे करोड मार्केट कॅप आहे. म्हणजे आजही आपण सध्या या कंपनीच्या लेवलमध्ये बुडामध्ये होत आणि स्मॉल कॅप कंपनी फ्युचरमध्ये खूप मोठी कंपनी होऊ शकते. ज्यांच्याकडे कोणाकडे जर असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो. हा स्टॉक विकण्याची काहीही गरज नाही. खूप मोठा पैसा ही कंपनी आपल्याला बनवून देऊ शकते. ज्यांच्याकडे कोणाकडे असेल तर लॉंग टर्मसाठी चालू शकतो. नसेल कुणाकडे तर या स्टॉकमध्ये आपण फ्रेशपैकी एंट्री घेऊ शकतो. आणि शेवटी स्वतःचं डिसिजन असावं, स्वतः रिसर्च करून आपण इन या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करावी. माझा सांगण्याचा सल्ला आहे तुम्हाला, पण चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. शेवटी फायनल डिसिजन तुमचा असावं. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडत असतील आणि असंच नवीन नवीन वाटत असेल की नवीन नवीन कंपन्यांबद्दल डिस्कस करत राहावं आपण, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक पण करत जा, कारण की एक लाईक खूप मोटिवेट करतं मला काम करण्यासाठी. चॅनलवर जर आता नवीनच कोणी व्हिजिट केली असेल, पहिलीच वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.